दहशतवाद विरोधी पथक जुहू युनिटची मोठी कामगिरी. दिनांक 15/2/2024 रोजी मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे दहशतवाद विरोधी पथक जुहू युनिट मुंबई यांनी सापळा रचून JW Marriott हॉटेलच्या समोर, जुहू तारा रोड, मुंबई या ठिकाणी एक परदेशी नागरिक नामे इगवे जॉन यास 2 किलो MDMA या अंमली पदार्थासह ताब्यात घेतले. त्याचवेळी त्याला सदरचे अंमली पदार्थ पुरवणारा त्याचा परदेशी साथीदार याच्या नालासोपारा, जिल्हा पालघर येथील घराची झडती घेतली असता तेथे देखील 250 ग्रॅम MDMA हा अंमली पदार्थ मिळून आला. अशा प्रकारे दविप जुहू युनिटने रुपये 3 करोड 37 लाख 50 हजार रुपये किमतीचा अंमली पदार्थ हस्तगत करून कारवाई केलेली आहे. सदरबाबत जुहू पथकाने गुन्हा दाखल केलेला असून सदर गुन्ह्यातील अटक आरोपी इगवे जॉन व पाहिजे आरोपी दोन्ही राठी, नालासोपारा पूर्व यांच्याबाबत तपास करीत आहेत. सदरची कारवाई दहशतवाद विरोधी पथक जुहू युनिट मुंबई यांनी केलेली असून आरोपी इगवे जॉन यास माननीय न्यायालय समक्ष हजर करण्यात आलेले असून तो सध्या पोलीस कोठडीत आहे. दविप जुहू युनिट मुंबई हे पुढील तपास करीत आहेत. दहशतवाद विरोधी पथक महाराष्ट्र राज्याचे माननीय पोलीस महासंचालक श्री सदानंद दाते, माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक श्री चंद्रकिशोर मीना यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय सहाय्यक पोलीस श्री सतीश गाडवे, दविप जुहू युनिट व पोलीस निरीक्षक श्री अजय सावंत यांच्या पथकाने पार पाडली.